नमस्कार मंडळी, मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागात या ठिकाणी मुंबई जी एम सी भरती दोन हजार पंचवीससाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला दोनशे अकरा जागेची सरळ सेवेने रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये गट ड वर्ग चार यासाठी मित्रांनो जाहिरात असणार आहे. दहावी पास असलेले विद्यार्थी आप-, या ठिकाणी अप्लाय करू शकणार असतात. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नवनवीन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग यांच्या अंतर्गत जाहिरात असणार आहेत. यामध्ये पहिली जी संस्था आहे त्यामध्ये सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई, नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई, परिषद शिक्षण संस्था मुंबई, शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई, आयुष संचालय महाराष्ट्र राज्य मुंबई, त्याचबरोबर मा आ पोद्दार रुग्णालय मुंबई व रा आ पोद्दार वैद्यकीय महाविद्यालय आयु मुंबई यांच्या अंतर्गत या ठिकाणी गट ड वर्गातील चतुर्थ श्रेणीतील रिक्त पदांच्या ठिकाणी जाहिरात असतात. त्यामध्ये ग्रँड शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाअंतर्गत तुम्हाला सर्व सेवेने जाहिरात असणार. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला यामध्ये मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागांतर्गत गट ड वर्ग चार यांची जाहिरात असणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक्झामसाठी ऑनलाईन बेस्ड कॉम्प्युटर एक्झाम असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला दोनशे अकरा जागांची जाहिरात असणार आहे. त्यामध्ये वर्ग ड गट ड वर्ग चार असणार आहेत. सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई यामध्ये एक्क्याण्णव जागा असणार आहेत. नागरिक स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई एकूण सहा जागा असणार आहेत. परिषद शिक्षण संस्था मुंबई यासाठी एकूण अकरा जागा असणार आहेत. शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालयासाठी एकोणतीस जागा असणार आहेत. आयुष संचालय महाराष्ट्र राज्य मुंबई यासाठी सहा जागा असणार आहेत. म आ पोद्दार रुग्णालय मुंबई यासाठी पंचेचाळीस जागा असणार आहेत. र आ पोद्दार वैद्यकीय महाविद्यालय मुंबई यासाठी पंधरा जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. यासाठी एस एकमध्ये पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे दरम्यान संपूर्ण या ठिकाणी पद असणार आहे. त्यामध्ये एस तीनमध्ये सोळा सहाशे बावन्न चारशे दरम्यान, एस सहामध्ये एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे दरम्यान तुम्हाला पे स्केल असणार आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला G M C H H dot E D U dot in किंवा W W W dot M E D dot E D U dot in या वेबसाईटवर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला शासन नियमानुसार खेळाडूंचं आरक्षण असणार आहे, अनाथांचं आरक्षण असणार आहे, माजी सैनिकांचं आरक्षण आहे, भूकंपग्रस्त आरक्षण, अंशकालीन पदवीधर आरक्षण, हे सर्व आरक्षण तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. त्यामध्ये शैक्षणिक अर्हता महत्त्वाचे आहेत, म्हणजे कोणत्याही शाखेची म्हणजे दहावी पास. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फक्त दहावी पास असलेले किंवा त्यापेक्षा जर जास्त शिक्षण असलेले सगळे विद्यार्थी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला मराठी भाषेचं नॉलेजसुद्धा लागणार आहे. यामध्ये पात्रता असणार आहे भारतीय नागरिकत्व डोमासाईल असणं आवश्यक राहणार. वय असणार मित्र तुम्हाला वय या ठिकाणी वय अठरा ते अडतीस वर्ष ओपनसाठी आणि कास्टसाठी त्रेसष्ट तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला परीक्षा शुल्क गट ड वर्ग चार असणार आहेत. मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न पन्नास गुण अशी एकूण शंभर प्रश्न दोनशे गुणाची एक्झाम असणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटाचा कालावधी असणार आहे. यामध्ये तुम्हाला या ठिकाणी कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहेत. एका प्रश्नाला दोन मार्क असणार आहेत. यामध्ये चुकीच्या उत्तरास एक मार्क वजा असणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे एक मार्क या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह असणार आहे. यामुळे तुम्ही मराठी इंग्रजी लँग्वेजमध्ये सुद्धा एक्झाम देऊ शकता. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म टी सी एसद्वारे असल्यामुळे तुम्हाला काही डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करायचे आहेत. यामध्ये अर्ज पुरावा म्हणजे एस एस सी प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा, वैद्यकीय नॉन क्रिमिनल, वैध नॉन क्रिमिनल, पात्र दिव्यांग, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, एस एस सीमध्ये नावात बदल असल्यास, त्याचबरोबर महिला राखीव, माजी सैनिक किंवा अपंग, हँडिकॅप किंवा जे काही समांतर आरक्षण घेणार ते डोमासाईल आणि मराठी भाषेचं नॉलेज अपलोड करायचे. त्याचबरोबर संपूर्ण डॉक्युमेंट्स पी डी एफ किंवा जी पी जी फाईलद्वारे तुम्हाला अपलोड करायचे आहेत. फॉर्म भरत असताना एक्झाम सेट तीन एक्झाम सेंटर द्यायचे आहेत, त्यापैकी एक्झाम सेंटर्स मिळणार आहेत. त्याचबरोबर परीक्षा शुल्क असणार आहेत. ओपनची परीक्षा शुल्क एक हजार आणि कास्टमध्ये असल्यास नऊशे रुपये फी असणार आहे. त्याचबरोबर माजी सैनिकासाठी कोणतीही फी नसणार आहे. हा फॉर्म इथं तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात फॉर्म भरायचा आहे. पेमेंटनुसार तुम्हाला डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा नेट बँकिंग तुम्हाला ठिकाणी करायचं आहे. हा फॉर्म इथं तुम्हाला तीन नऊ दोन हजार पंचवीसपासून ते चोवीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. लास्ट डेट असणार पेमेंटची चोवीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला पेमेंटसहित भरायचं आहे. मित्रांनो या ठिकाणी आपण जागा कोणकोणत्या संस्थेसाठी किती जागा असणार आहेत या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो शॉर्टमध्येच जाहिरात असणार आहेत. यासाठी अनुसूचित जातीसाठी जमाती, विज, बजब, बजक, बजड, विमप्र, इमव, S C B C, E W S आणि ओपनचं आरक्षण असणार आहेत. त्याचबरोबर सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, दिव्यांग असं स्वरूपात तुम्हाला आरक्षण असणार. त्यामध्ये संवर्ग असणार कक्षसेवेसाठी एकूण एकोणचाळीस जागा असणार आहेत. सुरक्षा रक्षक पहारेकरीसाठी एकवीस जागा असणार आहेत. स्वयंपाकीसाठी नऊ जागा असणार आहेत. हमालसाठी आठ जागा असणार आहेत. शिपाईसाठी चौदा जागा असणार आहेत. माळीसाठी चार जागा असणार आहेत. पोस्टमार्टम पोस्टमॉर्टमसाठी परिचरसाठी एक जागा असणार आहे. आयासाठी एकूण सात जागा असणार आहेत. क्षेत्ररक्षण सेवकसाठी एक जागा असणार आहे. पुरुषा परिचरसाठी एकूण सहा जागा असणार आहेत. पुरुषा सेवकसाठी एकूण अकरा जागा असणार आहेत. पुढचा तो सेवक सेवकसाठी एकूण आठ जागा असणार आहेत. दवाखाना सेवकसाठी एकूण दोन जागा असणार आहेत. अंधार प्रहारसाठी परिचरसाठी एकूण चार जागा असणार आहेत.
संग्रहालय परिचरसाठी एकूण एकच जागा असणार आहेत. ग्रंथपालसाठी एकूण एकच जागा, न्हावीसाठी एकच जागा असणार आहे. भांडार कर्मचाऱ्यासाठी एकूण चार जागा असणार आहेत. पिंजरीसाठी एकच जागा असणार आहे. रामोशीसाठी एकच जागा असणार आहे. चतुर्थ कर्मचाऱ्यासाठी एकूण चार जागा असणार आहेत. ग्रंथालय सेवेसाठी एकूण एकच जागा असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पुढचा तो म आ पोद्दार रुग्णालयासाठी मित्रांनो तुम्हाला कक्षसेवकसाठी अठ्ठावीस जागा असणार आहेत. सेवकसाठी एकच जागा आहे. शिपाईसाठी दोन जागा, पहारेकरीसाठी दोन जागा, इलेक्ट्रिकल कुलीसाठी एक जागा, क्षकिरण सेवकसाठी एकच जागा, धोबीसाठी एकच जागा, मसाजिस्टसाठी एकूण महिलासाठी पाच जागा असणार आहे. ह्या फक्त मित्रांनो महिलांमध्ये तुम्हाला या ठिकाणी आरक्षण असणार आहे. मसाजिस्ट पुरुषासाठी एकूण चार जागा असणार आहे. पुढचा तो म आ पोद्दार महाविद्यालय मुंबई यासाठी पारेकरीसाठी एकूण सात जागा असणार आहेत. शिपाईसाठी दोन जागा असणार आहे. प्रयोगशाळा सेवकसाठी एकच जागा आहे. सेवकसाठी तीन जागा आहेत. रसाशासाठी एकच जागा असणार आहे. शवविच्छेदन कक्षेसाठी एकूण एकच जागा. अशा स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी पदभरती असणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ही जी पदभरती असणार आहे यामध्ये तुम्हाला ज्या संस्थांनुसार वेगवेगळ्या स्वरूपात जागा असणार आहेत, त्यामुळं तुम्ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. त्यामध्ये एकूण जागा बघितल्या तर कक्षसेवेसाठी एकोणचाळीस, पारेकरीसाठी एकवीस, स्वयंपाकीसाठी नऊ, हमाल मजदूर सहा, मजदूर दोन, शिपाई कनिष्ठ चपरासी चौदा, माळीसाठी चार, पोस्टमास्टर रूम परिचर एक, आयासाठी सात, कक्षकिरण सेवकसाठी एक, प्रयोगशाळा परिचरसाठी सहा, प्रयोगशाळा सेवकसाठी अकरा, सेवकसाठी आठ, दवाखाना सेवक दोन, रुग्णपटवाहक दोन, अंधारखोली परिचर एक, ग्रंथालय परिचर एक, प्राणी ग्रंथपाल एक, न्हावी एक, घंटार सेवक कर्मचारी चार, पिंजरीसाठी एक, रामोशी एक, चतुर्थ कर्मचारी ड चार आणि ग्रंथालय सेवकसाठी एक, असे एकावन्न जागी तुम्हाला पदभरती असणार. यामध्ये महापोद्दारसाठी मित्रांनो तुम्हाला बघितल्या तर कक्षसेवकसाठी अठ्ठावीस जागा, सेवकसाठी एक जागा, प शिपाईसाठी दोन जागा, पहारेकरी दोन जागा, इलेक्ट्रिकल कुली एक जागा, क्षकिरण एक जागा, धोबीसाठी दोन, मसाजिस्ट महिला चार, पुरुषासाठी पाच, अशा पंचेचाळीस जागा. म पोद्दार वैद्यकीय महाविद्यालय आयुषसाठी पहारेकरी सात, शिपाई दोन, प्रवेश सेवक एक, सेवक एक तीन, रसासेवक एक आणि शौचालय कक्ष एक, अशा पंधरा तुम्हाला पदभरती असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला इतर जे घटक आहेत त्यानुसार ज्या जागा असणार आहेत त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जी राहिलेली पोस्ट आहे त्यामध्ये जर बघितलं तर विभागीय कार्यालय परीक्षा वैद्यकीय शिक्षण द्रव्य यांच्या अंतर्गत सेंट जॉर्जेसमध्ये, त्याचबरोबर ज्या पाचही पोस्ट आहेत त्यामध्ये कोकण विभागांतर्गत जर असेल तर मित्रांनो तुम्हाला एकूण एकशे एकावन्न जागा असणार आहेत. म वा पोद्दारसाठी मित्रांनो तुम्हाला एकूण जागा बघितल्या तर मित्रांनो एकशे पंच फक्त पंचेचाळीस जागा. म पोद्दारसाठी मुंबईसाठी एकूण पंधरा जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. ओके, तरी तुम्ही तो तुम्हाला आरोग्य विभागामध्ये दहावी पासवरती तुम्हाला ठिकाणी जाहिरात. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.